बेरीज करा. प्रश्न एक, दोन हजार तीनशे एक अधिक चार हजार छप्पन. तर आता ही आडवी मांडणी आपल्याला दिलेली आहे. आपण उभ्या मांडणीनं बेरीज करणार आहोत. पहिली संख्या आहे अशी लिहा, दोन हजार तीनशे एक अधिक. आता लक्षात घ्या, बेरीज करताना एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक लिहावा लागतो आपल्याला. तर आता एकक दशक शतक म्हणजे काय असतं ते पहा. तर दोन हजार तीनशे एक या संख्येमध्ये हा उजवीकडचा एक नंबरचा अंक हा एकक आहे, दोन नंबरचा अंक दशक आहे, तीन नंबरचा अंक शतक आहे आणि हा चार नंबरचा दोन जो आहे तो हजार आहे. याप्रमाणे एकक, दशक, शतक आणि हजार. चार हजार छप्पनमध्ये सहा एकक आहे. एकक खाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक आणि हजार खाली हजार. आता आपण बेरीज करूयात. एक अधिक एक अधिक सहा सात, शून्य अधिक पाच, पाच अधिक शून्य म्हणजे पाच, तीन अधिक शून्य तीन, दोन अधिक स चार, चार आणि दोन सहा. आपलं उत्तर आलं सहा हजार तीनशे सत्तावन्न. उदाहरण क्रमांक दोन, चार हजार सतरा अधिक दोन हजार एक्क्याऐंशी बरोबर किती? तर पहिली संख्या आहे अशी चार हजार सतरा, या ठिकाणी अधिकचं चिन्ह. आता एककाखाली एकक, हा सात खाली एक, एकाखाली म्हणजे दशकच्या दशक स्थानाखाली दशकचा दशक स्थान आठ, शून्य आणि दोन.
पहा, सात अधिक एक आठ, एक अधिक आठ. आता एक मध्ये आठ, आठ पर्यंत मोजण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागेल, त्यापेक्षा आपण आठ अधिक एक म्हणूयात. आठ अधिक एक नऊ, शून्य अधिक शून्य शून्य येतं, चार अधिक दोन चार आणि दोन सहा. आपलं उत्तर आलं सहा हजार अठ्ठ्याण्णव. प्रश्न क्रमांक तीन, नऊशे एक्केचाळीस अधिक नव्याण्णव हजार अठ्ठावन्न. पहिली संख्या आहे अशी, पण विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पहिली संख्या तीन अंकी आहे आणि दुसरी संख्या ही पाच अंकी आहे. या ठिकाणी स्थानांना खूप महत्त्व आहे. तर पहिली संख्या आहे अशी नऊ हजार नऊ नऊशे एक्केचाळीस अधिक, आता एककाखाली एकक, हा आठ एकक स्थानी आहे म्हणून त्या आठ एक खाली आठ, चार खाली पाच, नऊ खाली शून्य आणि आता या ठिकाणी नऊ आणि दुसरा नऊ या ठिकाणी बेरीज करूयात. एक अधिक आठ म्हणण्यापेक्षा आपण आठ अधिक एक नऊ होईल. कधीही मोठ्या संख्येमध्ये लहान संख्या मिळवायची. चार अधिक पाच ऐवजी आपण पाच अधिक चार म्हणूया, नऊ, नऊ अधिक शून्य नऊ, नवाशी नऊ आणि या नवाशी नऊ. आपलं उत्तर आलं नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. प्रश्न क्रमांक चार, सात हजार तेरा अधिक एक्क्याण्णव हजार चारशे पाच बरोबर किती? पहिली संख्या आया अशी लिहा, सात हजार तेरा, या ठिकाणी अधिकचं चिन्ह. आता ही चार अंकी संख्या आहे आणि दुसरी संख्या तीन अंकी पाच अंकी आहे. आता स्थानाखाली स्थान, पाच एकक स्थानी आहे, तीन एकक स्थानी आहे, तीनाखाली पाच, एकाखाली शून्य, शून्याखाली चार, साताखाली एक आणि या ठिकाणी नऊ येईल. बेरीज करूया. तीन अधिक पाच ऐवजी आपण पाच अधिक तीन आठ, एक अधिक शून्य एक येईल, शून्य अधिक चार किंवा चार अधिक शून्य चार, सात आणि एक आठ आणि नऊ अशी नऊ. याप्रमाणे आपल्याला हे सोडवता येईल. प्रश्न क्रमांक पाच, त्रेपन्न हजार शेहेचाळीस अधिक दोन हजार एक बरोबर किती? पहिली संख्या आहे अशी त्रेपन्न हजार सेहेचाळीस. या ठिकाणी अधिकचं चिन्ह, दोन संख्यांच्या दरम्यान आपल्याला अधिकचं चिन्ह द्यावं लागतं. आता ही पाच अंकी संख्या आहे आणि ही चार अंकी संख्या आहे. स्थानाखाली स्थान, एककाखाली एक म्हणजे सहा खाली एक, चार खाली शून्य, शून्याखाली शून्य आणि तीन खाली दोन, पाच खाली कोणताही अंक नाही. बेरीज केली आपण. सहा आणि एक सात, चार अधिक शून्य चार, शून्य अधिक शून्य शून्य, तीन अधिक दोन पाच आणि पाचाशी पाच. आपलं उत्तर आलं पंचावन्न हजार सत्तेचाळीस. हे आपलं उत्तर आलं. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. धन्यवाद.